हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून. आता काय दुपार झाली, थोडंसं शिरवळ आलंय, पण उन्हाचाच कसं काय चाललाय रपाटा बघितलं का? रपाटा कशावर चाललाय तर हो का, वॉटर सप्लायचं आम्हाला पाणी सुटतं पाण्याच्या टाकीवलं. लय पाण्याचं हाल ह्या म्हणजे हाल म्हणजे येते बरं का तसं हो का. टिपाड ही भरले ते आणि तिकडे टाकी भरायला लावली. चला तुम्हाला टाकी भरायला लावलेली पण दाखवते मी. भरत आली, थोडीच राहिली. हो हो. असं पाणी भरायला लावले.
होय ग.
हो.
चढतंय का वरनं? तर मग खाली काढून टाकलीस.
चढते की. हो, रडू नाही बाळ. हा, इकडे बघ, इकडे बघ. चला आजी तो का आली, आजी आले आले आले. हाय हाय कला सुरू आज लल्लीच व्हिडिओ. हॅलो म्हण. हॅलो, मी शुभ्रा बोलती. बोल ग बाळ. आजीकडे जायचंय तुला आणि जा जा. तर बाळ आजीचं लय लाडकं आहे, त्याला सारखं आजी सारखं आजी सारखं आजी लागते तिला. हा जा. शिट्टी शिट्टी भात भात तू कुणाला खायचा?
खायचा लुटू लुटू लुटू.
भात तू कुणाला खायचा? तुला खायचा का?
खायचा की मला.
खायचा का?
हा, मला.
तर बाळाला आता दुपारचं किती वाजले? 3 वाजत आलेत होय.
हा.
ही पण येते कामावरनं, ती पण खाते आणि मी खाईल आणि बाळ खाईल म्हणून आम्ही आज केलाय भात होय. कारण की काय जांभळी दिली तर रडती होय. झोप आली का?
काय माहिती.
मग अशी किती वेळ झोपलेली? नाही रडू नाही तर रडतंय बाळ जरा आज.
गरम होत.
कूलर चालू करू की कूलर?
गरम होत बापूला माझ्या.
थांब, आपण ती चालू करू. ती चालू केलं काय होतं, आवाज नाही येत. हा धर. खेळायला झाकणं टोपणं सगळं काय काय. आता आपण जत्रेला गेलो ना, भांडी कुंडी आणू खेळाय तुला. भांडी कुंडी, भांडी कुंडी, भांडी कुंडी. हा, भांडी कुंडी आणायची मला.
तुलाच आण म्हणा.
आणायची का?
तुलाच आण म्हणा.
मला नको बाय, मला खरं खरंच आहे तिथे. बाय सगळ्यांना आणि या भातू खायला गलम गलम आहे का नाही भातू खायला.